नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje. तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती गेल्या आठवड्यापासून पिक विमा वितरित करायला सुरू झालेला आहे. खरीप हंगाम 2023चा पिक विमा राज्यातील संपूर्ण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करायला सुरू आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा पिक विमा वितरित झालेला आहे, मात्र त्या शेतकऱ्यांना त्यांचा पिक विमा कोणत्या बँक खात्यावरती वितरित झालेला आहे याच्याबद्दलची माहिती नाही किंवा त्यांना किती पिक विमा वितरित झालेला आहे याच्याबद्दलची सुद्धा माहिती नाही. आणि मित्रांनो, हीच माहिती तुम्ही अगदी 2 मिनिटात तुमच्या मोबाईलवरती सुद्धा पाहू शकता. आणि ही माहिती मोबाईलवर कशी पाहायची याच्या संदर्भातली सविस्तर माहिती आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, तुम्हाला नक्की पिक विमा किती मिळाला, किती तारखेला तुमच्या खात्यावरती वितरित झाला आणि तो कोणत्या बँक अकाउंटवरती वितरित झाला याच्याबद्दलची सविस्तर अशी माहिती पाहायला आपण सुरुवात करूया.
तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये जर पाहायची असेल तर तुमच्या मोबाईलमध्ये गुगल किंवा क्रोम ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर ब्राउझरच्या सर्च बारमध्ये pmfby.gov.in असं टाईप करा. मित्रांनो, जर तुम्हाला ही वेबसाईट टाईप करता येत नसेल तर या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. मित्रांनो, आपल्यासमोर ओपन झालेलं पेज हे प्रधानमंत्री पीक विमा योजनेचं ऑफिशियल वेबसाईटचं पेज आहे. मित्रांनो, याच वेबसाईटवरती CSC सेंटरच्या माध्यमातून आपला पीक विमा भरला जातो. मित्रांनो, या वेबसाईटवरती तुम्ही आल्याच्या नंतर अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर दिसून येईल. या ठिकाणी तुम्हाला बरेच ऑप्शन दिसून येतील. मित्रांनो, या ऑप्शनमधील पहिल्या नंबरचं ऑप्शन म्हणजेच हे फार्मर कॉर्नर ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, अशा पद्धतीचा पॉपअप विंडो तुमच्यासमोर ओपन होऊन येईल. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकण्यासाठी सांगितलेला आहे आणि हा कॅप्चा खाली या ठिकाणी तुम्हाला जशाच तसा फिल करायचा आहे. मित्रांनो, तुमचा मोबाईल नंबर टाकता वेळेस तुम्ही पिक विमा भरताना जो मोबाईल नंबर दिलेला आहे तोच मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्या. तुमच्या पीक विम्याच्या रिसिप्टवरती असलेला नंबर या ठिकाणी तुम्ही टाकून घ्या. मित्रांनो, तुमचा मोबाईल नंबर आणि कॅप्चा फिल करून झाल्याच्या नंतर खाली रिक्वेस्ट फॉर OTP हे बटन दिलेलं आहे, त्यावरती क्लिक करा. तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP पाठवला जाईल आणि तो OTP तुम्हाला या ठिकाणी फिल करून घ्यायचा आहे. मित्रांनो, तुमचा OTP fill करून घेतल्याच्या नंतर सबमिट बटनवरती क्लिक करा. सबमिट बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या अकाउंटला लॉग इन झालेला असाल. मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी तुमची संपूर्ण माहिती दिलेली असेल. तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा आधार नंबर, तुमचा फार्मर ID आणि तुमचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी दिलेला असेल. आता मित्रांनो, याच पेजला खाली स्क्रोल केल्याच्या नंतर तुम्ही भरलेल्या पीक विम्याचे डिटेल्स सुद्धा खाली दिलेले आहेत. या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रिव्हियस पॉलिसी डिटेल्सच्या ठिकाणी इयर दिलेला आहे आणि सीझन दिलेला आहे. तुम्हाला कोणत्या वर्षीचं आणि कोणत्या सीझनची माहिती पाहायची आहे या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता. या ठिकाणी पहा, 2019, 20, 21, 22, 23 या 5 वर्षी भरलेल्या पीक विम्याची माहिती तुम्ही पाहू शकता. त्यानंतर खरीप पीक विम्याची सुद्धा पाहू शकता आणि रब्बी पीक विम्याची सुद्धा पाहू शकता. आपल्याला खरीपची पाहायची आहे, त्याच्यामुळे आपण इयरमध्ये 2023 आणि सीझनमध्ये खरीप असं सिलेक्ट केलेलं आहे. आता मित्रांनो पुन्हा खाली स्क्रोल करा. या ठिकाणी पहा, 2023 मध्ये तुम्ही भरलेल्या पॉलिसीचा नंबर आलेला आहे, तुम्ही विमा भरलेला दिनांक सुद्धा आलेला आहे आणि सम इन्शुर्ड रक्कम सुद्धा खाली तुम्हाला दाखवलेली आहे. मित्रांनो या ठिकाणी पहा, तुम्ही किती क्षेत्राचा पीक विमा भरलेला आहे याची सुद्धा माहिती तुमच्या समोर दिसून येत आहे. आणि मित्रांनो उजव्या कोपऱ्यामध्ये पहा, टोटल क्लेम पेड म्हणजेच तुमचा पीक विमा हा तुमच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला आहे. किती पीक विमा वर्ग करण्यात आलेला आहे त्याची रक्कम सुद्धा पुढे दिलेली आहे. मित्रांनो इथे पाहू शकता 9,539 रुपये 57 पैसे एवढी रक्कम या पॉलिसीचा पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो ही रक्कम नक्की शेतकऱ्याच्या कोणत्या अकाउंटवरती गेलेली आहे याच्याबद्दलची जर माहिती पाहायची असेल तर टोटल क्लेम पेड या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो अशा पद्धतीने ही माहिती तुमच्या समोर दिसून येईल. इथे पाहू शकता तुमचा अकाउंट नंबर दिलेला आहे. या अकाउंटवरती तुमच्या पीक विम्याचे पैसे वितरित करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी तुमचा जो अकाउंट नंबर दिलेला आहे त्याच अकाउंट नंबरवरती तुमचे पैसे आलेले आहेत. तुमच्या पीक विमा पावतीचा संपूर्ण नंबर दिलेला आहे. त्यानंतर क्लेम टाईप दिलेला आहे मिड टर्म, तुम्ही नक्की क्लेम कधी केलेला होता. आणि मित्रांनो क्लेम अमाऊंट समोर दिलेले आहे 9,539 रुपये 57 पैसे. त्यानंतर क्लेम डेट म्हणजेच मित्रांनो तुमच्या खात्यावरती हा पीक विमा किती तारखेला वर्ग करण्यात आला या ठिकाणी तुम्हाला पाहता येतं. त्यानंतर मित्रांनो पुढे तुमचा UTR number दिलेला आहे, तुमच्या पेमेंटचा नंबर दिलेला आहे आणि क्लेम स्टेटसच्या खाली पेड असं दिलेलं आहे. मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांचा विमा हा आतापर्यंत मिळालेला सुद्धा नाही. ज्या शेतकऱ्यांचा विमा मिळालेला नाही त्यांना हा UTR number सुद्धा दिलेला नसतो आणि या ठिकाणी पीक विमा मिळण्याची डेट दिलेली असते. मित्रांनो काही वेळा ही डेट चुकीची सुद्धा असू शकते, कारण ज्या डेटला तुमच्या खात्यावरती पीक विमा वर्ग करायचा असतो ती डेट या ठिकाणी दिलेली असते. मात्र काही निधीच्या कमतरतेमुळे किंवा कोणत्याही अडचणींमुळे त्या डेटला तुमच्या खात्यावरती पीक विमा हा वर्ग करण्यात येत नाही. पुढच्या डेटमध्ये तुमच्या खात्यावरती पीक विमा वर्ग केला जाऊ शकतो. त्यामुळे फिक्स या ठिकाणी दिलेल्या डेटला तुमचा पीक विमा तुमच्या खात्यावरती येऊ शकत नाही. आणि मित्रांनो पीक विमा तुमच्या अकाउंटवरती येण्याच्या अगोदर जर तुम्ही पाहत असाल तर तुम्ही पीक विमा अर्ज भरताना जो अकाउंट नंबर दिलेला आहे तोच अकाउंट नंबर तुमचा या ठिकाणी दर्शवला जाईल. ज्यावेळेस तुमच्या अकाउंटवरती पीक विमा वितरित केला जाईल आणि तो DBTच्या माध्यमातून वितरित केला जाईल, तो तुमच्या आधार कार्ड सोबत लिंक असलेल्या बँक अकाउंट नंबरवरती वितरित केला जाईल आणि तोच अकाउंट नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल.
तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला नक्की किती पीक विमा मिळाला, तो कधी तुमच्या खात्यावरती वितरित झाला, आणि तो तुमच्या कोणत्या बँक अकाउंटवरती वितरित झाला याच्याबद्दलची सविस्तर माहिती तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.